भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सितासावंगी येथील कॅनरा बँकेमध्ये एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची रोख चोरी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आल्याने परिसरासह भंडारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती गोबरवाही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद शेवाळे यांना मिळताच त्यांनी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांना दिली. घटनेचे गांभीर्य पाहता जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवम विसापुरे, भंडारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर आदी ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान बँकेची बारकाईने पाहणी करून अज्ञात आरोपीने बँकेतील सीसीटीव्ही कॅमेरासह कॅश रूम मधील अंदाजे एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये चोरी झाल्याचा अंदाज व्यक्त केला. त्यानंतर पथके तयार करून तपासाला गती देत बँक चोरी प्रकरणातील आरोपीला नागपूर येथून ताब्यात घेऊन अटक करून कॅनरा बँकेतून चोरी झालेल्या एक कोटी अठ्ठावन्न लाखाच्या चोरीचा भंडारा पोलिसांनी छडा लावण्यात यश मिळवलं. मयूर छबीलाल नेपाळे असे अटक करण्यात आलेल्या सदर बँकेतील सहाय्यक व्यवस्थापकाचं नाव आहे, अशी माहिती भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून प्रसार माध्यमांना दिली आहे. पाहूया.
अठरा तारीखला सकाळी आठ वाजताचे सुमारास असं माहिती मिळाली की बँक फोडी झालेली आहे. बँकचं जे करन्सी चेस्ट राहते त्यामधून सुमारास वन पॉईंट फाईव्ह एट कोटी असा कॅश गेला होता. त्यावर भंडारा पोलीसची वेगवेगळी टीम तिथे पोहोचली, सिनियर ऑफिसर तिथे पोहोचले आणि दहा टीम टीमनी वेगवेगळी डायरेक्शनमध्ये तपास केला, सीसीटीव्ही तपासणी केली आणि वेगवेगळे लोकांना विचारपूस केले. तपासामध्ये असं निष्पन्न झाला की बँकचे जे असिस्टंट मॅनेजर आहे त्या मॅनेजर श्री नेपाळे त्यांनीही हा केलेला आहे. ते एकटा बँकमध्ये आला अठराच्या रात्री. त्यांच्याकडे सर्व प्रकारची की होती, त्या कीचा वापर करून त्यांनी मेन गेट ओपन केला आणि करन्सी करन्सी चेस्ट ओपन केला आणि तिथून तो कॅश घेऊन नागपूरची दिशेमध्ये गेला. नागपूरमध्ये भंडारा पोलीसची टीमनी त्याला अरेस्ट केला. विचारपूस केल्यानंतर त्यांनी सर्व गोष्टीच्या कन्फेशन केलेला आहे. आतापर्यंतची तपासमध्ये एक कोटी सात लाखचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. इतर मुद्देमाल जप्तीची कारवाई चालू आहे आणि तपासामध्ये असिस्टंट मॅनेजरला अरेस्ट केलेले आहे.